श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस मार्चला सोमवारी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे, म्हणजेच स्वामी समर्थ यांची जयंती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकट दिनविषयी थोडी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थ महाराज कधी आले व कुठून आले याबद्दल कोणालाच काहीही माहीत नाही. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोटचे स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. गणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वैद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नरसिंह सरस्वती यांनी गणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्यानंतर ते कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्षे कठोर तपस्या केल्या. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचला. एके दिवशी एक लाकूडतोड्या त्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच आपले अक्कलकोटचे स्वामी महाराज. तो लाकूडतोड्या मात्र खूप घाबरला होता त्याच्या हातून घडलेल्या या घटनेमुळे. परंतु स्वामींनी त्याला धीर दिला व ते तिथून निघून गेले. पूर्ण देश फिरून शेवटी मंगळवेढ्यातून अठराशे छप्पन्नमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यामुळे अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन दिले. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्वामींनी अवतार संपविल्याचे दाखवले आहे, पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी राहून त्यांना मार्गदर्शन करत आहेत. आजही स्वामी प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी खूप मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक आजही देशभरात आणि जगभरात आहेत. श्री स्वामी समर्थ.